नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा युवा शेतकरी सिद्धेश. कादवड क्रीडा मंडळ कादवड आयोजित वृक्षारोपण कार्यक्रम दिनांक 9/5/2024 रोजी चालू केलेला आहे. बघू शकता तुम्ही, झाडे लावण्यास सुरुवात केलेली आहे. कादवड क्रीडा मंडळ कादवडचे अध्यक्ष अक्षय शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतो की झाडे लावा झाडे जगवा या कार्यक्रमाअंतर्गत तुम्ही जिल्ह्यातील क्रीडा मंडळ जे कबड्डी क्रीडा मंडळ आहेत त्यांना काय संदेश देऊ शकता, काय संदेश द्याल? अक्षय शिंदे. अक्षय शिंदे बोलत नाहीत. आपण गौरव शिंदेना विचारूया. गौरव शिंदेना विचारूया. नुकताच महावितरणचा गुणरत्न क्रीडा गुणरत्न राष्ट्रीय खेळाडू आपला परीक्षित शिंदे, त्यांना विचारूया आपण की आपल्या क्रीडा मंडळातून आपण जो वृक्षारोपणचा कार्यक्रम आयोजित केला आहे, तर आपण दसपटीतली किंबहुना चिपळूण तालुका रत्नागिरी जिल्ह्यातील मंडळांना काय संदेश द्याल?
सगळ्यांनी दरवर्षी 50-50 झाडे तरी मंडळांनी लावा.
धन्यवाद. आपल्या इथं आर्मी रिटायर मेजर सुभेदार संजय सखारामराव शिंदे, संजय काका हे इथं आहेत. त्यांनाही आपण विचारूया, त्यांनी विविध गावातील तरुणांना काय संदेश द्याल? काका, काका.
वृक्षारोपणाचा कार्यक्रम करणं हे फार गरजेचं आहे. आजच्या बदलत्या वातावरणात या पर्यावरणाचा जो ऱ्हास होतो आहे, तो ऱ्हास जर आपल्याला थांबवायचा असेल तर वृक्षारोपण करणं हे फार गरजेचं आहे. आणि त्यासाठी कादवड क्रीडा मंडळ कादवड यांनी जो हा एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे, त्यामुळं त्याच्यासाठी मी त्यांच्या सर्व सदस्यांचे अगदी खूप खूप मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद. संजय काकांनी पण एक चांगला संदेश दिलेला आहे. या ठिकाणी आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक आनंद पांडवाराव शिंदे काका हे इथं उपस्थित आहेत. त्यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया समजून घेऊ. काका, काय संदेश आहेत वृक्षारोपणच्या कार्यक्रमाच्या वेळी?
नाही, हा कार्यक्रम चांगला आहे. झाडे लावा झाडे जगवा हा संदेश सगळ्यांनी पाळला पाहिजे, हीच माझी इच्छा आहे.
ठीक आहे, धन्यवाद. सगळी इथं युवा पिढी, सगळं कादवड क्रीडा मंडळ कादवडाचे सगळी तरुण पिढी या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि आजचा जो वृक्षारोपणचा कार्यक्रम आहे तो पूर्ण गावात चालू आहे. आणि माझी एकच सर्व क्रीडा मंडळांना विनंती आहे की आपणही दरवर्षी वृक्षारोपण करावे, हीच विनंती. धन्यवाद. जय जवान, जय किसान.